आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महादेव मुंडेंचा मर्डर हा वाल्मिक कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातल्या लोकांनीच केला. महादेव मुंडेंच्या हत्येनंतर त्याच्या मांसाचा तुकडा रक्त वाल्मिक कराडला दाखवण्यासाठी आणलं गेलं आणि त्यावर वाल्मिकनं खुश होऊन शाबासकी सुद्धा दिली. असा खळबळजनक खुलासा केला वाल्मिकचाच जुना सहकारी असलेला विजयसिंह उर्फ बाळा बांगर यानं. बाळा बांगरच्या या खुलासानंतर महादेव मुंडे प्रकरणाला वेगळं वळण मिळालंय आणि आता महादेव मुंडेंच्या पत्नी Dnyaneshwari Munde देखील आक्रमक झाल्यात. एकंदरीत प्रकरण काय घडलंय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचा असणारा Walmik Karad सध्या बीडच्या कारागृहात आहे. देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण देशात बीड चर्चेत आलं होतं. या प्रकरणाच्या तपासादरम्यानच Mahadev Munde प्रकरणाची देखील चर्चा होऊ लागली. आता खरं तर महादेव मुंडेंची हत्या देशमुखांच्या हत्येआधी वर्षभराआधी झाली होती, म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला परळीतल्या तहसीलदार कार्यालयासमोर असणाऱ्या मैदानात ही हत्या झाली होती. हत्येनंतर पोलिसांना रात्री गाडी सापडली, पण तिथून पन्नास मीटर अंतरावर असलेला मृतदेह दिसला नव्हता. यातूनच पोलिसांच्या तपासाचा वेग कळतो. मात्र इतके महिने उलटूनही या हत्या प्रकरणी एकाही आरोपीला अटक करण्यात आली नव्हती आणि अजूनही करण्यात आलेली नाही. पोलिसांकडून वारंवार आमची दिशाभूल केली जाते असा आरोपही महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वर Dnyaneshwari Munde यांनी केलाय. बऱ्याचदा पाठपुरावा करूनही Dnyaneshwari Munde यांच्या हाती आश्वासनांशिवाय काहीच लागलं नाही. त्यामुळे मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासाठी त्यांच्या पत्नीनं उपोषण केलं होतं. त्यावेळी पोलीस अधीक्षकांनी आरोपी निष्पन्न झाले आहेत, आम्ही त्यांना तीस तारखेपर्यंत अटक करू असं म्हटलं होतं. त्यामुळे Dnyaneshwari Munde यांनी उपोषण देखील मागे घेतलं होतं. परंतु त्यानंतरही जैसे थे तैसे सिच्युएशन पुन्हा झाली. बरं, या हत्या प्रकरणामध्ये अनेक ट्विस्ट आले. पोलिसांचा हलगर्जीपणा वारंवार समोर आला. याचंच एक उदाहरण सांगते. मार्च एप्रिलच्या महिन्यामध्ये जवळपास एकाच महिन्यामध्ये तीन तपास अधिकारी बदलण्यात आले. सुरुवातीला या केसचा तपास गुन्हे शाखेकडे होता. त्यानंतर गेवराईचे पोलीस उपअधीक्षक एम डी राजगुरू यांच्याकडे हा तपास देण्यात आला होता. त्यानंतर अंबाजोगाईचे पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले यांच्याकडे हा तपास वर तपास वर्ग करण्यात आला होता. पण त्यानंतर काहीच तासामध्ये यातील तपास अधिकारी पुन्हा बदलले. त्यामुळे आता केसचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्याकडे Mahadev Munde खून प्रकरणाचा तपास आला होता. पण आता हे सगळं सुरू असतानाच बाळा बांगर जो एकेकाळी वाल्मिक कराड सोबत राहायचा, व्यवहार करायचा, दोघेही जवळपास तीन एक वर्ष सोबत होते. पण काही कारणास्तव वाल्मिक सोबत बिनसल्यानंतर विजयसिंह बांगर बाजूला झाला. पण त्यानंतरही वाल्मिकने बांगरला सोबत काम करायला सांगितलं होतं, पण बांगरनं नकार दिला. दोघांमध्ये वाद झाले होते. आता नुकताच दोन महिन्यांपूर्वी बाळा बांगर हा जामिनावरती बाहेर आलाय आणि बाहेर येताच त्यानं पत्रकार परिषद घेत खळबळजनक असे खुलासे केलेत.
आणि त्यानंच जुना सहकारी असलेल्या वाल्मिक कराडचा भंडाफोड केलाय. बाळा बांगरनं पत्रकार परिषद घेत वाल्मिक विरोधात काही पुरावे समोर आणले. वाल्मिक कशा प्रकारे मुजोरी करायचा, दहशत निर्माण करायचा, पोलिसांच्या आणि राजकीय वरदहस्त असलेला वाल्मिक कराड कशा प्रकारे इतरांना धमकवायचा याचा खुलासा बाळा बांगरने केलाय. या संदर्भात त्याने एक कॉल रेकॉर्डिंग देखील समोर आणली, ज्यात वाल्मिक एका दलित व्यक्तीला जातीवाचक शिव्या देताना पाहायला मिळतोय. अशात बाळा बांगरनं Mahadev Munde हत्या प्रकरणी देखील महत्त्वाचा खुलासा केला. बाळा बांगरच्या म्हणण्यानुसार Mahadev मुंडेंचा मर्डर हा कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातल्या लोकांनीच केला. हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवरती मुंडेचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलं गेलं. एवढंच नाही, त्यानंतर वाल्मिक कराड यानं मार-, मारणाऱ्यांना शाबासकी दिली आणि गाड्या सुद्धा गिफ्ट दिल्या होत्या, असंही बांगर यावेळी म्हणाले. आता बांगरांच्या बोलण्यामध्ये किती तथ्य आहे किती नाही हे समोर येईलच, परंतु बांगरांचं म्हणणं जर खरं असेल तर वाल्मिकची क्रूरता कितीपर्यंत पोहोचलेली आहे आणि कुणाचाही धाक नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे विजयसिंह बांगरांच्या म्हणण्यानुसार माझ्यासमोरच वाल्मिक कराडनं तिघांना मारलं असून त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे असं बांगरनी स्पष्ट केलं. तसंच जेव्हा वाल्मिक सोबत बिनसलं तेव्हा वाल्मिकनं धमकी दिली होती की एका सरपंचाच्या खुनात तुला अडकवणार. हे घडलं संतोष देशमुखांच्या हत्येच्या आधी. याचाच अर्थ देशमुखांच्या हत्येचं प्लॅनिंग आधीच ठरलेलं होतं, हे पुन्हा एकदा बाळा बांगर यांनी स्पष्ट केलं. विजयसिंह बांगरनं असंही म्हटलं की त्यासोबतचे त्यासोबतचे सर्व पुरावे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मी सुपूर्द करणार आहे. दरम्यान आता बांगर यांच्या आरोपांवरती बोलताना Dnyaneshwari Munde म्हणाल्या की बाळा बांगर जाहीरपणे वक्तव्य केलंय, त्यांनी सगळ्यांनी ते पाहिले, त्यांचा जबाब का घेतला गेला नाही, पोलीस अधीक्षक असं का वागतायत, आरोपींना अटक का करत नाही, बांगर दावा करून स्वतः साक्षीदार म्हणून फिर्याद द्यायला तयार आहेत, त्यानंतरही पोलीस अधीक्षक त्यांच्यापर्यंत का पोहोचत नाही, त्यांची फिर्याद घेऊन आरोपींना अटक का करत नाही, असा सडेतोड प्रश्न Dnyaneshwari Munde यांनी उपस्थित केलाय. तसंच आठ दिवसात जर आरोपींना अटक केली नाही तर मोठा निर्णय घेणार असाही इशारा Dnyaneshwari Munde यांनी केलाय. त्यामुळे आता बाळा बांगर यांच्या दाव्यानुसार पोलीस तपासाकडे खरंच लक्ष देणार का आणि महादेव मुंडेंच्या आरोपींना अटक करणार का हे पाहावं लागेल. परंतु बाळा बांगरच्या या खुलासानंतर वाल्मिक कराडची बीड जिल्ह्यामध्ये असणारी दहशत, त्याच्यावरती असलेला राजकीय वरदहस्त आणि पोलिसांवरती असणारा त्याचा दबाव पुन्हा एकदा हायलाईट झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.